श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
स्वामी सेवा म्हटलं की काही लोक बघा नियमांना खूप घाबरतात आणि स्वामी सेवेत येण्या अगोदरच नियम खूप कडक आहेत, असं करावं लागतं, तसं करावं लागतं, मग इच्छा असूनही स्वामी सेवेमध्ये येत नाहीत आणि स्वामींची सेवा करत नाहीत किंवा वेगवेगळे आपण जे पारायण करतो, ग्रंथ वाचतो, तर या सेवा त्या नियमांच्या भीतींमुळे ते करत नाहीत. पण एक गोष्ट लक्षात घ्या, देव हा भीतीचा विषय नाही, देव हा भक्तीचा विषय आहे. त्यामुळे माझ्याकडून ही चूक झाली आहे आणि मला त्यांनी असं सांगितलं म्हणून मी याच प्रकारे केलं, किंवा पूजा करताना, पारायण करताना जर तुम्ही काही व्रतवैकल्प करता, सेवा करता किंवा पूजेची मांडणी करता एखाद्या व्रताची आणि त्यावेळेस जर एखादी गोष्ट करण्यास राहून गेली तर देव माझं वाईट करेल असं काहीही होणार नाही. तर देव कधीच कोणाला शिक्षा देत नाही किंवा देव कधीच कोणाचं वाईट करत नाही. आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं, त्यामुळे आपले कर्म चांगले ठेवा. बघा, तुम्हाला कळत असून सुद्धा तुम्ही काही चुका करत असाल, मुद्दामून त्या चुका करत असाल तर तुमची ही चूक झाली म्हणून देव तुम्हाला शिक्षा देणार नाही. तर तुम्ही माहीत असून ती चूक आहे ती तुम्ही केली तर तुमचे कर्म खराब करून घेणार आणि ते तुमचे वाईट कर्म फेडण्यासाठी तुमच्या समोर ते येणार आणि तुमचा वाईट काळ चालू होणार. यामध्ये काही देवाचा विषय आला का? तर अजिबात नाही. तुम्ही जे वाईट कर्म केलेले आहे तेच फिरून तुमच्या जवळ येणार आहे. म्हणूनच तुमच्या आयुष्यामध्ये जी काही संकटे, अडचणी, वाईट काळ किंवा वाईट दिवस असतील ते तुम्हाला फक्त आणि फक्त तुमच्या कर्मामुळे आलेले असतात आणि वाईट कर्मामुळेच ते तुम्हाला भोगायला लागणार आहे. त्यामुळे देवाबद्दल, गुरूंबद्दल किंवा जी काही नियमांची तुमच्या मनामध्ये जी भीती असेल ती पूर्णपणे काढून टाका आणि शुद्ध अंतःकरणाने, खऱ्या भक्तिभावाने जी कोणती सेवा तुम्ही आजपर्यंत करत आहात, करत आलेला आहात किंवा जी कोणती सेवा तुम्हाला करण्याची इच्छा मनात आहे ती सेवा तुम्ही मनापासून करा. बघा, मांडलं तर दगडातसुद्धा देव आहे, नाही मांडलं तर मंदिरामध्ये सुद्धा फक्त दगड आहे. सगळ्या या गोष्टी ज्या आहेत त्या विश्वासावर अवलंबून असतात. त्यामुळे शुद्ध अंतःकरणाने जर तुम्ही स्वामींना हाक मारली तर स्वामी तुमच्या हाकेला होकार देणार म्हणजे देणारच आणि स्वामी तुमची हाक ऐकणारच आणि तुमची जी कोणती इच्छा मनामध्ये आहे, मनोकामना आहे ती शंभर टक्के पूर्ण होणारच. या उलट जर तुम्ही चोवीस तास सेवा करताय, मी ही पारायण केली, मी ही सेवा केली, मी इथे गेले, मी तिथे गेले, मी असं केलं तसं केलं, आणि जर तुमच्या मनामध्ये जर भावच नाही, तुम्ही इतरांबद्दल वाईट विचार करताय तर त्या सेवेला काहीही अर्थ राहत नाही. अगदी आयुष्यभर जरी तुम्ही बिनाभावाची सेवा केली तरी तुम्हाला त्याचे अनुभव येणार नाहीत. या उलट तुम्ही दिवसभरामध्ये जर एकदा पाच मिनिट अगदी अंतःकरणापासून स्वामी नाव घेतलं तरी देखील ते चालेल आणि ते पाच मिनिटांमध्ये केलेली तुम्ही सेवा अगदी जर मनापासून केली असेल तर नक्कीच स्वामी तुमच्या हाकेला धावतील. कारण बघा, भलेही तुम्ही एक वेळ नाव जरी घेतलं असेल तरी ते अगदी अंतःकरणापासून घेतलं असेल तर नक्कीच स्वामी तुमच्या हाकेला धावून येतील. तर बघा, यंदा दहा जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी गुरुपौर्णिमा आलेली आहे आणि खूप छान योग देखील जुळून आलेला आहे, कारण गुरुवार हा स्वामींचा वार आहे आणि याच दिवशी दिवशी गुरुपौर्णिमा आलेली आहे. तर बघा, गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने तुमची जी कोणती इच्छा असेल, मनोकामना असेल किंवा तुमचं एखादं अडलेलं काम असेल ते पूर्ण होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय पण काही केले ते पूर्ण होत नाही, तर जी कोणती तुमची इच्छा असेल ती मनामध्ये ठेवा, स्वामींना सांगा. आणि या व्हिडिओमध्ये मी ज्या काही तुम्हाला सेवा सांगणार आहे त्या सेवा करायला सुरुवात करा. तुम्ही महिला असाल, पुरुष असाल, महिला असाल, मुलं असाल, मुली असाल, शहरात असाल, बाहेर कुठे असेल, कुठेही जगाच्या पाठीवर तुम्ही असाल तिथे ही सेवा करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं की या सेवांना कोणत्याही नियमांचं बंधन नाही, न घाबरता तुम्ही या सेवा करू शकता. फक्त मनामध्ये शुद्ध भाव ठेवा आणि ही सेवा करा. स्वामींवर विश्वास ठेवा. स्वामींनी ती गोष्ट दिली तर ती माझ्यासाठी योग्य आहे असा मनामध्ये विश्वास ठेवा आणि ती गोष्ट तुम्हाला नाही मिळाली तर ती स्वामी याहीपेक्षा माझ्या आयुष्यामध्ये काहीतरी चांगलं देणार आहेत आणि ही गोष्ट माझ्यासाठी चांगली नव्हती, माझ्या भल्याची नव्हती, म्हणून स्वामींनी मला ती दिली नाही, हा विश्वास मनामध्ये ठेवा आणि बघा, तुम्हाला एक वेळ अशी येईल की घ्यायला ओंजळ कमी कमी पडेल आणि स्वामी तुम्हाला भरभरून देत राहतील. फक्त तो विश्वास आणि संयम असायला हवा. एकवीस दिवसाच्या सेवेला तुम्ही वीस जूनपासून सुरुवात करू शकता. पण हा व्हिडिओ तुम्ही जर लेट बघितला, वीस तारखेनंतर बघितला तर ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ पाहिलेला आहे त्या दिवसापासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. आणि दहा जुलैला गुरुपौर्णिमा आहे. या दिवसानंतर किंवा गुरुपौर्णिमा झाल्यानंतर जेव्हा पण एकवीस दिवस पूर्ण होतील तेव्हापर्यंत तुम्ही ही सेवा करायची आहे. आणि बघा, ही सेवा आपण करणार आहोत त्याच्या मागचं कारण काय आहे किंवा भाव काय आहे मनात, की मला गुरुपौर्णिमेच्या या कालावधीमध्ये ही सेवा माझ्या स्वामी महाराजांसाठी करायची आहे. परंतु तुम्हाला जर लेट माहिती पडलं तर तुम्ही त्या दिवसापासून सुरुवात करू शकता आणि पुढे गुरुपौर्णिमेनंतर जेवढे तुमचे दिवस मोजता येतील, एकवीस दिवस पूर्ण झाल्यानंतर तुमची ही सेवा पूर्ण होईल तरी देखील चालेल. अशी सेवा केली तरी हरकत नाही. तर बघा, सगळ्यात पहिली सेवा तुम्हाला काय करायची आहे की स्वामी चरित्र सारामृताचा रोज एक पाठ करायचा आहे. बघा, जर तुमचं लहान बाळ असेल, तुम्ही वर्किंग वुमन असाल, तुम्हाला वेळ नाही, तर तुम्ही रोज स्वामी चरित्र सारामृताचे सात अध्याय वाचू शकता. तर तीन दिवसांमध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होईल. असं एकवीस दिवसांमध्ये तर जेवढे पारायण होतील तेवढे तुम्ही पारायण करायचे आहेत. तर आता बघा, सात अध्याय वाचायला देखील तुम्हाला वेळ नाही तर तुम्ही रोज तीन तीन अध्याय देखील वाचू शकता. सात दिवसामध्ये एक पारायण असं देखील तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचा पाठ करू शकता. स्वामीचरित्र सारामृतामध्ये एकूण एकवीस अध्याय आहेत. जर तुम्हाला तीन दिवसांमध्ये एक पारायण पूर्ण करायचं असेल तर पहिल्या दिवशी तुम्हाला एक ते सात एवढे अध्याय वाचायचे आहेत. दुसऱ्या दिवशी तुम्हाला सात पासून पुढे म्हणजे पहिल्या दिवशी एक ते सात, त्यानंतर सात ते चौदा असे पुन्हा सात अध्याय तुम्हाला पठण करायचे आहेत. आणि तिसऱ्या दिवशी राहिलेले सात अध्याय तुम्हाला पठण करायचे आहे. म्हणजेच काय, तर तीन दिवसांमध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होईल. आणि तुम्हाला जर सात दिवसांमध्ये एक पारायण पूर्ण करायचं असेल तर पहिल्या दिवशी तीन अध्याय, त्यानंतर दुसऱ्या दिवशी तीन अध्याय, झाले सहा अध्याय, तिसऱ्या दिवशी तीन अध्याय, अशा प्रकारे प्रत्येक दिवशी तीन अध्याय मिळून तुम्हाला हे पाठ करायचे आहेत आणि सातव्या दिवशी तुमचं एक पारायण पूर्ण होईल. दुसरी सेवा तुम्हाला काय करायची आहे की वीस तारखेपासून ते दहा जुलैपर्यंत श्री स्वामी समर्थ या मंत्राचा दररोज तुम्हाला नित्य नियमाने न चुकता अकरा माळी जप करायचा आहे. तुम्ही सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुमच्या वेळेनुसार कधीही जप करू शकता, परंतु दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ सोडून दिवसभरामध्ये तुम्ही कधीही सेवा करा, कारण ही वेळ जी आहे ती दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ आहे. या वेळेमध्ये सेवा करायच्या नाहीत. आणि त्यानंतरची तिसरी सेवा म्हणजे रोज तुम्हाला अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र म्हणताना तुम्ही तुमच्या देवघरासमोर दिवा प्रज्वलित करून तारक मंत्र म्हटला तर अतिशय उत्तम. परंतु काही जणांना त्रास असतो, कोणी आजारी असेल, घरामध्ये काही वास्तुदोष असतील किंवा घरातील इतर व्यक्ती कोणी आजारी असेल तर घरामध्ये भांडणं होत असतील, कोणी व्यसन करत असेल तर अशा वेळेला एका ग्लासमध्ये भरून पाणी घ्यायचं आहे आणि जेव्हा तुम्ही तारक मंत्र म्हणत आहात त्यावेळेस तो ग्लास तुमच्या समोर ठेवा आणि तुमचा उजवा हात त्या ग्लासवर ठेवा आणि तुम्ही स्वतःला ऐकू येईल एवढ्या मोठ्या आवाजामध्ये अकरा वेळा तारक मंत्र म्हणा. आणि त्यानंतर एखाद्या व्यक्तीसाठी तुम्ही जर ही सेवा करताय तर त्या व्यक्तीला हे पाणी पिण्यासाठी द्या. स्वतःसाठी तुम्ही जर ही सेवा केली असेल तर स्वतः पाणी प्या किंवा घरामध्ये एखादी व्यक्ती व्यसन करत असेल, एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा ती व्यक्ती चिडचिड करत असेल तर त्या व्यक्तीला तुम्ही हे पाणी प्यायला द्या. आणि तुमची सेवा पूर्ण होईपर्यंत एकवीस दिवस दररोज हे पाणी त्या व्यक्तीला प्यायला द्या. बघा, तुम्हाला शंभर टक्के फरक जाणवेल आणि खूप चांगले अनुभव तुम्हाला येतील. आता बघा, एक गोष्ट लक्षात घ्या की सेवा करत असताना आपण कोणताही संकल्प केलेला नाही. फक्त पहिल्या दिवशी स्वामींना आपण अगदी मनापासून प्रार्थना केलेली आहे की महाराज, माझी ही इच्छा आहे ती तुम्ही पूर्ण करा. मी आजपासून एकवीस दिवस ही सेवा नित्य नियमाने करेन आणि तुमचं जे काही मनातील इच्छा आहे, अडलेलं काम आहे ते पूर्ण होण्यासाठी त्यासाठी या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. या सेवा तुम्ही वेगवेगळ्या सुद्धा करू शकता. सकाळी सारामृताचं पारायण केलं, दुपारी जप केला आणि संध्याकाळी तारक मंत्र म्हटला तरी देखील चालेल. किंवा एकाच वेळी एका जागेवर बसून तुम्ही या तिन्ही सेवा केल्या तरी देखील हरकत नाही. आणि बघा, तुम्ही जर रोज स्वामीचरित्र सारामृताचा पाठ करणार असाल तर तुम्हाला एकाच जागी बसून पूर्ण पोथीचं पहिल्या अध्यायापासून ते शेवटच्या अध्यायापर्यंत, म्हणजेच एका पोथीमध्ये एक ते एकवीस अध्याय आहेत, तेवढं पठण एकाच वेळेमध्ये एकाच बैठकीत करायचं आहे. आणि हे एकवीस अध्याय वाचून होईपर्यंत मध्ये उठायचं नाही किंवा मध्ये कोणाशी बोलायचं नाही. आणि या पद्धतीने एकवीस दिवसामध्ये एकवीस पारायण तुम्ही करू शकता.
आणि कोणतेही नियम न पाळता तुम्हाला ही सेवा करायची आहे, कारण ही जी सेवा आहे ती आपण नित्य सेवा करतोय आणि नित्य सेवा करताना कोणतेही नियम नसतात. एक गोष्ट लक्षात घ्या, इतर तुमच्या घरामध्ये जे सदस्य आहेत त्यांनी नॉनव्हेज खाल्लं तरी देखील चालेल, पण तुम्ही सेवा करताय तर तुम्ही स्वतः नॉनव्हेज अजिबात खाऊ नका, कारण नॉनव्हेज खाल्ल्यानंतर ही सेवा करून काहीही अर्थ राहणार नाही. पण बघा, तुम्हाला नॉनव्हेज बनवावं लागत असेल तर अगोदर तुमची सेवा कंप्लीट करून घ्या, पूर्ण करून घ्या आणि त्यानंतरच घरच्यांना नॉनव्हेज वगैरे तुम्ही बनवून देऊ शकता. फक्त ही छोटीशी एक गोष्ट तुम्हाला पाळायची आहे, बाकी कोणतीही नियम या सेवेसाठी नाहीत. तर अशी ही स्वामी सेवा तुम्हाला करायची आहे आणि याचे चांगले अनुभव देखील तुम्हाला नक्की येतील. सेवेला सुरुवात करून बघा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती, ती मी पोचवली. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. चला तर आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा उद्या नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.